नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Karad road Vita येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात ग्रामीण भागातील महिलांच्या आरोग्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि संवेदनशील उपक्रम राबवण्यात आला. श्री स्वामी समर्थ केंद्र आणि कोग्नोसिस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या शिबिरात महिलांच्या स्तनाच्या आरोग्याची तपासणी आधुनिक आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करण्यात आली. या मशीनबाबत माहिती देताना कोग्नोसिस कंपनीच्या जिल्मा पेरुवेंगट यांनी सांगितलं की या तपासणीमध्ये महिलांना अजिबात त्रास होत नाही. कोणतेही वेदना, टोचणे किंवा भीती नाही. फक्त श्वासावरून प्राथमिक तपासणी केली जाते आणि नंतर सोनोग्राफीद्वारे खात्रीशीर निदान केलं जाते. महिलांच्या आरोग्यासाठी इतकी सोपी, सुरक्षित आणि विश्वासार्ह पद्धत उपलब्ध असल्याचे कळताच मीनाताई फिरमे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्री स्वामी समर्थ केंद्रातील शिष्टमंडळाच्या पुढाकाराने ग्रामीण भागातील महिलांना तपासणीसाठी आवाहन करण्यात आलं. या आव्हानाला प्रतिसाद देत अनेक महिला निसंकोचपणे पुढे आल्या. आपल्या आरोग्याबाबतची जागरूकता दाखवत आपण वेळेवर तपासणी केल्यास गंभीर आजारावर मात करता येते हे महिलांनी स्वानुभवातून जाणलं. केंद्र परिसरात एक वेगळीच भावना जाणवत होती. स्वतःला समजून घेण्याची, स्वतःची काळजी घेण्याची आणि आरोग्याबाबत जागरूक होण्याची. या उपक्रमामुळे ग्रामीण भागात महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने एक सकारात्मक आणि प्रेरणादायी पाऊल उचलल्याचं समाधान आयोजकांनी व्यक्त केलंय.
तो अ, महिलाएं जिनका एज चालीस के ऊपर है, अ, हर साल उनको ब्रेस्ट कैंसर का चेकअप करना चाहिए. अभी इंडिया में कैसा है कि बहुत ज़्यादा बढ़ रहा है ब्रेस्ट कैंसर केसेस और अगर हमें पत, जल्दी से पता चलेगा कि ब्रेस्ट कैंसर है तो ट्रीटमेंट भी अच्छे से होगा और आपका लाइफ सेव होने के चांसेस भी बहुत ज़्यादा बढ़ जाते हैं. तो हर साल एक चेकअप करना चाहिए आपको. और अभी जो है टेक्निक जो है, जो सोनोग्राफी और मैमोग्राफी है, वो करना है. जब हमारा मशीन आ जाएगा मार्केट में तो ये इससे आप कर सकते हैं. तो इसमें बहुत आसान है, सिर्फ आपको सांस देना है और आपको पंद्रह मिनट में पता चल जाएगा कि आपको कुछ कैंसर है या नहीं है. अगर नहीं है तो भी आपको करना है, क्योंकि अगले साल मतलब जैसे जैसे आपका एज बढ़ता है उसका रिस्क बढ़ते जाता है. तो हर साल आपको करना चाहिए ब्रेस्ट कैंसर का टेस्ट.
आज आपण हा जो फ्री कॅम्प आयोजित केलेला आहे तो फक्त महिलांच्या साठी केलेला आहे, कारण आपण इतर सेवा कायम घेत असतो, पण महिला हा स्वतःसाठी काहीच करू शकत नाही किंवा काही गोष्टी सांगायला त्या कमी पडतात की घरात कसं बोलायचं काय, म्हणून हा फक्त महिलांसाठी फ्री कॅम्प आपण आयोजित केलेला आहे. श्वासावर आपल्या स्तनातल्या ज्या काही चरबीच्या गाठी आहेत किंवा दुधाच्या गाठी आहेत, ह्या ज्या गाठींचं परीक्षण या श्वासाद्वारे होणार आहे आणि त्याच्यानंतर जी सोनोग्राफी होणार आहे ती ओमश्रीमध्ये अपॉइंटमेंट घेऊन आपल्याला ते देणार आहे. ह्या कॅम्पसाठी ह्या मॅडम पुण्यातून आलेल्या आहेत आपल्यासाठी मशीन घेऊन. तर पहिला गोष्ट त्यांचा आपण आभार मानून हा कॅम्प आपण त्याला प्रतिसाद पण खूप चांगल्या पद्धतीने आज दिवसभर हा कॅम्प आहे. ज्यांना आपल्याला याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी अवश्य सहभागी होऊ शकता. श्री स्वामी समर्थ.
उलट छानच आहे सगळं, अ, व्यवस्थित सगळ्या महिलांनी घ्यावं, माझं अशी इच्छा आहे. समर्थाने एवढेच ठेवले सोय तर सगळ्यांनीच घ्यावं करून असं माझं इच्छा आहे. मला खूपच आनंद झाला की एवढं सगळं टेस्ट अगदी वे- मनापासून झाल्या, मनाला समाधान झालं माझ्या.
ह्या तपासणीमुळं तुम्हाला काही त्रास झाला का?
चांगलं कुठलं वाटलं?
दोन्हीही छान आहे त्या, दोन्हीही छान आहे.
ह्या तपासणीमुळे तुम्हाला काही त्रास झाला का?
काही नाही, मला एकदम छान वाटलं, समाधान. स्वामी समर्थांचेच आहे सगळं.
सोपं श्वास घेणं सोपं गेलं.
अ, सोपं गेलं.
कॉझनॉसिस कंपनी ही आमची मूळची पुण्याची बेस आहे. त्याच्या ओनर ह्या आहेत मा मिसेस जिल्मा पेरवेंगट. सो आम्ही असा विचार केला की आपल्या स्वामी समर्थ केंद्राकडून एक कॅम्प अरेंज करावा स्त्रियांच्या आरोग्यासाठी, अवेअरनेससाठी, कारण स्त्रियांना त्यांच्या रोजच्या जीवनात सफर करत असताना हे लक्षातच राहत नाही की त्यांनी त्यांच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायला पाहिजे. आमचं जे मशीन आहे ते फक्त ब्रेस्ट कॅन्सरवरती काम करतं आणि हे फक्त श्वास विश्लेषक आहे. फक्त तुमचा श्वास घेऊन आम्हाला कळतं की ब्रेस्ट कॅन्सरचे काही चान्सेस आहेत, नाही आहेत. सो ब्रेस्ट कॅन्सर शोधण्यासाठी ज्या बाकीच्या मेथड आहेत त्या आहेत मॅमोग्राफी किंवा सोनोग्राफी. तर मॅमोग्राफी पेनफुल असते, प्लस या टेस्टला जरा जास्त पैसे लागतात. सो आमचं मशीन असं आहे की त्यात फक्त तुमच्या श्वासावरती कळतं की तुम्हाला काही चान्सेस आहेत, नाही आहेत. पण आमचं डिव्हाइस ट्रायल फेजमध्ये, सो आम्ही तुमचं श्वासाचं सॅम्पल आमच्या मशीनवरती घेतो आहे आणि तुम्ही आम्हाला श्वासाचं सॅम्पल देताय म्हणून तुमच्या स्तनांची सोनोग्राफी, फक्त महिलांसाठी स्तनाची सोनोग्राफी आम्ही फ्रीमध्ये देतोय, जी तुम्ही ओम श्री हॉस्पिटलमध्ये करून घेणार.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.